पासनं एका व्यासपीठावर काही कारणानिमित्त, व्यक्तिगत कार्यक्रमानिमित्त किंवा राजकीय कार्यक्रमाच्या निमित्त दिसत आहे आणि त्यावरून अशा चर्चा होत आहेत. पण मला असं वाटतं की
राजकीय प्रश्न आहे. अं, भाऊ, एक गेल्या काही दिवसांपासून sharad pawar Ajit Pawar एकत्र पाहायला मिळत आहे.
झालं झालं ना.
आपले आपल्या जिल्ह्यातले पण बरेच पदाधिकारी कार्यकर्ते हे अजित पवार गटात गेले, त्यामुळे अजून या चर्चांना वेग आला आहे की sharad pawar आणि Ajit Pawar एकत्र येणार आहेत काही दिवसात.
sharad pawar आणि अजितदादा पवार हे काही दिवसापासून एका व्यासपीठावर काही कारणानिमित्त, व्यक्तिगत कार्यक्रमानिमित्त किंवा राजकीय कार्यक्रमाच्या निमित्त दिसत आहे आणि त्यावरून अशा चर्चा होत आहेत. पण मला असं वाटतं की चर्चेला काही अर्थ नाही. इथे एकत्रीकरणाचा कोणताही संकेत पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलेला नाही.
हो, तुमचा पण आतापर्यंत राजकारणाचा मोठा अनुभव आहे. मात्र राजकारणाच्या एवढ्या प- प्रवासामध्ये आतापर्यंत तुम्ही सुद्धा असं बघितलं नसेल की सात महिने झाले तरी ज- राज्यामधले दोन जिल्हे जे आहेत ते पालकमंत्री विना या ठिकाणी कारभार चालतो आहे. यामध्ये रायगड असेल किंवा नाशिक असेल.
मला पालकमंत्री करावं म्हणून वेगवेगळ्या मंत्र्यांमध्ये चढाओढ आहे, रायगडचा असेल का नाशिकचा असेल. मला असं वाटतं की कशासाठी मला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पाहिजे, म्हणजे याच्यामागे काहीतरी स्वार्थ आहे. कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं तरी ते पालकमंत्रीपद हे maharashtra शासनाचं काम करण्यासाठी आहे. मला maharashtra च्या दृष्टिकोनातून आपला नाशिकचंच पालकमंत्री पाहिजे की मला रायगडचंच पालकमंत्री पाहिजे, हा आग्रह धरणं म्हणजे त्या ठिकाणी एक स्वार्थाचं लक्षण दिसतं आहे. हा लोचाटपणा आहे, लाचारी आहे आणि या लाचारीपायी maharashtra तले मुख्यमंत्रीसुद्धा याच्याबद्दल निर्णय घेऊ शकले नाही, ही शोकांतिका आहे.
हो, एकीकडे पाकला उत्तर दिल्यानंतर आता भारताने यात थांबायला नको, पाकचा विषय कायमचाच संपवला पाहिजे असं जनभावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत. ट्रम्प जर यात मध्यस्थी करत असतील तरी त्याकडे दुर्लक्ष करून नरेंद्र मोदी यांनी तातडीने निर्णय घेऊन हा विषय कायमचा संपवला पाहिजे अशा जनभावना व्यक्त होतात. भाऊ, तुम्हाला काय वाटतं भाऊ, काय झालं पाहिजे?
भारत आणि पाकिस्तानचं या संदर्भामधलं जे लढाई आहे ते आजचे नाही आहे. स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडामध्ये काश्मीरचा प्रश्न जो भिजत पडलेला आहे त्यापासूनचे मतभेद आणि तणाव हा भारत पाकिस्तानमध्ये नेहमीच राहिलेला आहे आणि यामध्ये तिसऱ्याची गरज, मध्यस्थीची गरज नाही अशी भूमिका ही भारताची नेहमीच आहे. प्रश्न जर सोडवायचा असेल तर पाकिस्तानाने भारताने सोडवावा, याच्यामध्ये ट्रम्पने मध्यस्थी करण्याची गरज नाही आहे किंवा आतापर्यंत पुन्हा मध्यस्थीची भारताने कोणाची मध्यस्थी स्वीकारलेली सुद्धा नाही आहे आणि या भूमिकेमध्ये आज सरकार पण आहे. परंतु ट्रम्पने जे या ठिकाणी धोरण जाहीर केलं त्यांनी या ठिकाणी मध्यस्थी केलं असं म्हटलेलं नाही आहे. मला वाटतं त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारत पाकिस्तानचं युद्ध थांबलं त्याबद्दल मला आनंद आहे, समाधान आहे. मोठ्या प्रमाणावर नरसंहार होणारा या निमित्तानं थांबला असं त्यांनी म्हटलं आहे. परंतु मी मध्यस्थी करेल किंवा मध्यस्थी करायला तयार आहे या बातम्यांमध्ये किती तथ्य आहे या मला सांगता येणार नाही.
पण या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीने इंदिरा गांधींनी त्यांच्या सरकारमध्ये असताना निर्णय घेतला तसाच निर्णयाची अपेक्षा नरेंद्र मोदींकडून व्यक्त केली जाते.
नाही, सर्वसाधारणपणे हिंदुस्थानच्या जनतेच्या मनात असं होतं की भारत पाकिस्तानचं युद्ध सुरू झाल्यानंतर आता पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये येईल, पाकिस्तानबरोबर जोरदार युद्ध होईल, लाहोर आणि रावलपिंडीपर्यंत आपल्या फौजा जातील, पाकिस्तानला आपण असा धडा शिकवू की त्या माध्यमातून पाकिस्तान परत अशा आड आगळीक करण्याची आगळीक करण्याचं धैर्य करणार नाही असं वाटत होतं. परंतु अलीकडे जो युद्धविराम झाला त्या युद्धविरामाच्या माध्यमातून हे लक्षात आलं की सव्वीस लोकांची हत्या झाली. त्या सव्वीस लोकांना ज्यांनी हत्या केली त्या अतिरेकीसुद्धा अजून मारले गेलेले नाहीत आणि या संदर्भामध्ये जे अपेक्षित होतं ते मिळालं नाही. परंतु शेवटी लष्कराच्या दृष्टिकोनातनं किंवा देशाच्या हिताच्या दृष्टिकोनात काही निर्णय घेणं आवश्यक असतं, ते निर्णय मोदीजींनी घेतले असावेत.
तो एक.